नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज TV Marathi. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी कवठेमहांकाळ तालुक्यातील बसापवाडी या गावचा ग्रामपंचायत सदस्य. आज मी कवठेमहांकाळ तालुका पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना लेखी निवेदनाद्वारे विनंती केली आहे की माझ्या ग्रामपंचायतबरोबरच महाराष्ट्रातील इतर सर्व ग्रामपंचायतीचे जे निविदा प्रक्रिया आहे किंवा अंदाजपत्रक आहे हे मराठी भाषेत उपलब्ध करून द्यावे. सध्या महाराष्ट्रातील सर्वच ग्रामपंचायतमध्ये निविदा प्रक्रिया किंवा अंदाजपत्रक हे इंग्लिश भाषेत उपलब्ध असल्यामुळे गावगाड्यातल्या शेवटच्या माणसाला याच्यामध्ये कशा पद्धतीचा उल्लेख केलेला आहे किंवा कामाचे स्वरूप कसं आहे याची माहिती मिळत नाही. बहुतांश ग्रामपंचायतमध्ये सरपंच किंवा सदस्य यांचं शिक्षण फार कमी आहे, त्यामुळे पारदर्शी कारभार करण्यात किंवा दर्जेदार काम करण्यात अनेक व्यत्यय निर्माण होतात. या माझ्या निवेदनाची दखल घेऊन आदरणीय गट विकास अधिकारी यांनी वरिष्ठांशी चर्चा करून हा प्रश्न तातडीने मार्गी लावावे अशी मी त्यांना विनंती केलेली आहे.